नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MotivationCha Kida या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, इमोशनल हेल्थ स्टडी दोन हजार एकवीस नुसार ऐंशी टक्क्यांपेक्षा जास्त लोक त्यांच्या आयुष्यात कधी ना कधी अपमानित होतात आणि त्याचा परिणाम त्यांच्या मानसिक आरोग्यावरही होत राहतो. बऱ्याच वेळा अपमानाचा आपल्यावर असा प्रभाव पडतो की त्यात आपण पूर्ण खचून जातो आणि आपला आत्मविश्वास हरवतो. मित्रांनो, तुम्हालाही कधी असं वाटलंय का की लोक मुद्दामून तुमचा अपमान करतायत आणि त्यामुळे तुमचा आत्मसन्मान कमी होतोय? अपमानाच्या त्या जखमा मनावर खोल बसतात आणि आपल्याला अस्वस्थ करतात. पण मित्रांनो, याचा सगळा आपल्यावर कसा परिणाम होणार आहे हे सगळं आपल्या हातात असतं. आजच्या या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की अशा प्रसंगांना कसं आत्मविश्वासाने तोंड द्यायला पाहिजे. जर तुम्ही अशा अनुभवातून गेले असाल तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठीच आहे. पण त्या अगोदर तुमच्यासाठी एक खास सरप्राईज आहे. आम्ही एक गिव्ह अवे करणार आहोत जिथे तुम्हाला लकी विजेता म्हणून the power of self esteem हे पुस्तक जिंकण्याची संधी मिळेल. या पुस्तकात तुम्हाला आत्मसन्मानाच्या उभारणीसाठी अमूल्य सल्ले मिळतील. सहभागी होण्यासाठी फक्त तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचे, व्हिडिओला लाईक करायचे आणि तुमचा अनुभव किंवा मत कमेंट बॉक्समध्ये शेअर करायचा आहे. आम्ही एक हजार व्ह्यू पूर्ण होताच लकी विजेता जाहीर करू. तर मित्रांनो, अपमानाच्या काळात आपण आपला आत्मविश्वास कसा राखू शकतो हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्हाला नक्कीच याचं उत्तर मिळेल आणि आयुष्याकडे पाहण्याची नवी दिशा मिळेल. चला तर मग सुरुवात करूयात. नंबर एक, शांत राहा आणि तात्काळ प्रतिक्रिया देऊ नका. मित्रांनो, बऱ्याच वेळा आपल्याला आपण अपमानित झाल्यावर लगेच प्रत्युत्तर द्यावंसं वाटतं, पण शांत राहणं अधिक प्रभावी असतं. इमोशनल रेझिलन्स स्टडी दोन हजार वीस मध्ये भारतातील तीन हजार लोकांचा अभ्यास करण्यात आला आणि पंच्याऐंशी टक्के लोकांनी सांगितलं की जेव्हा त्यांनी अपमानानंतर शांत राहून विचार केला तेव्हा त्यांना योग्य निर्णय घेण्यास मदत झाली. तात्काळ प्रतिसाद दिल्याने काही वेळा गोष्टी अधिक बिघडू शकतात आणि तुमचं वागणं अपमान करणाऱ्याला अधिक बळ देऊ शकतं. जर तुम्ही त्या क्षणी शांत राहू शकला तर तुम्ही तुमचं मानसिक स्वास्थ्य राखू शकता. शांतता ही शक्तीचं लक्षण असतं, दुर्बलतेचं नाही. त्यामुळे अपमानानंतर शांतपणे विचार करणं हे तुमच्यासाठी मानसिकदृष्ट्या फायदेशीर ठरू शकतं. नंबर दोन, अपमान वैयक्तिक मानू नका. मित्रांनो, लोकांचे शब्द त्यांच्या स्वतःच्या भावना आणि समस्यांचं प्रतिबिंब असतं, ते तुमचं सत्य नसतं. सायकोलॉजिकल वेलबिंग रिपोर्ट दोन हजार एकवीस नुसार भारतातील अडीच हजार लोकांचा सर्वे करण्यात आला आणि त्यातील सत्तर टक्के लोकांनी सांगितलं जेव्हा त्यांनी अपमान वैयक्तिक न घेतल्यास त्यांचं मानसिक आरोग्य सुधारलं आणि ते अधिक तटस्थ राहू शकले. अपमान वैयक्तिक घेतल्यामुळे तुम्हाला त्यातून कोणताही सकारात्मक परिणाम मिळत नाही, उलट तुमचा आत्मसन्मान कमी होऊ शकतो. लोक काय विचार करतात किंवा काय बोलतात यावर तुम्ही नियंत्रण ठेवू शकत नाही, पण तुम्ही त्याचा तुमच्यावर कसा परिणाम होईल हे नक्कीच नियंत्रित करू शकता. जेव्हा तुम्ही त्याला वैयक्तिक न घेता सोडून देता तेव्हा तुम्ही तुमचं मानसिक बळ वाढवता. नंबर तीन, तुमच्या क्षमतेवर लक्ष केंद्रित करा. अपमानाचं उत्तर देण्याचं सर्वोत्तम साधन म्हणजे तुमचं काम. वर्कप्लेस परफॉर्मन्स स्टडी दोन हजार एकोणीस मध्ये दोन हजार आठशे भारतीय कर्मचारी सहभागी झाले होते. त्यातून असं दिसून आलं, जेव्हा लोकांनी त्यांच्या कामावर लक्ष केंद्रित केलं आणि अपमानाला दुर्लक्ष केलं तेव्हा त्यांची प्रोडक्टिव्हिटी चाळीस टक्क्याने वाढली. जेव्हा तुम्ही तुमच्या ध्येयाकडे लक्ष केंद्रित करता आणि प्रगती साधता तेव्हा अपमान करणाऱ्यांना त्याच्या बोलण्याचं काहीच महत्त्व राहत नाही. तुम्ही तुमच्या कर्तृत्वावर लक्ष केंद्रित केल्यामुळे तुम्हाला आत्मविश्वासही वाढतो आणि अपमानाचे शब्द दुर्लक्ष करण्यास मदत होते. नंबर चार, संवाद साधा. कधी कधी अपमान हा गैरसमजातून होऊ शकतो आणि त्याचा परिणाम अनावश्यक असतो. कॉन्फ्लिक्ट रिसोल्युशन स्टडी दोन हजार एकवीस नुसार एक हजार पाचशे भारतीय नागरिकांवर अभ्यास करण्यात आला आणि त्यातील पासष्ट टक्के लोकांनी सांगितलं की संवाद साधून त्यांना गैरसमज आणि अपमान टाळण्यास यश आलं. शांतपणे आणि तर्कशुद्ध पद्धतीने संवाद साधणं महत्त्वाचं असतं. संभाषणाद्वारे आपण गैरसमज दूर करू शकतो आणि परिस्थितीही सुधारू शकतो. लोकांच्या अपमान करणाऱ्या शब्दामागचं खरं कारण जाणून घेणं कधी कधी खूप फायदेशीर ठरू शकतं. यामुळे नातेसंबंध टिकवले जाऊ शकतात आणि तुम्ही कोणत्याही संघर्षाचं निराकरण करू शकता. नंबर पाच, माफ करा. मित्रांनो, माफी ही स्वतःसाठी असते, कारण राग धरून ठेवणं फक्त तुमचं मानसिक नुकसान करतं. Forgiveness and mental health study दोन हजार वीस मध्ये भारतातील दोन हजार दोनशे लोकांचा अभ्यास करण्यात आला आणि त्यातील पंच्याहत्तर टक्के लोकांनी सांगितलं की माफी दिल्यामुळे त्यांना मानसिक शांतता आणि समाधान मिळालं. अपमानित झाल्यावरही माफी देण्यामुळे तुम्ही तुमचं मन शांत ठेवू शकता आणि पुढे जाण्याची क्षमता मिळवू शकता. माफी दिल्याने मन हलकं होतं आणि तुम्ही नकारात्मकता सोडून सकारात्मकतेकडे जाऊ शकता. माफी देऊन तुम्ही स्वतःला मुक्त करता आणि आयुष्यात पुढे जाण्यासाठी सज्ज होता. मित्रांनो, अपमान हा एक जीवनाचा भाग आहे आणि त्याला कसं हाताळायचं ते आपल्या हातात असतं. शांत राहणं, अपमान वैयक्तिक न घेणं, आपल्या ध्येयावर लक्ष केंद्रित करणं, संवाद साधणं आणि माफी देणं या सर्व गोष्टी आपल्याला मानसिकदृष्ट्या अधिक बळकट करतात. इमोशनल रेझिलन्स स्टडी दोन हजार एकवीस मधील अभ्यासात भारतातील तीन हजार पाचशे लोकांचा समावेश करण्यात आला होता. त्यातून हे समोर आलं की सत्तर टक्के लोक जेव्हा अपमान सकारात्मकतेने हाताळतात तेव्हा त्यांचा आत्मविश्वास वाढतो. यापैकी पासष्ट टक्के लोकांनी असं सांगितलं की अपमानामुळे ते खचून न जाता त्यातून शिकून अधिक बळकट झाले. या संशोधनाने असंही दर्शवलं की शांतता, आत्मनियंत्रण आणि माफी देण्यामुळे मानसिक आरोग्यावर सकारात्मक परिणाम होतो आणि तणावाची पातळी पन्नास टक्क्यांनी कमी होते. यामुळे जर तुम्ही अपमानाचा सामना योग्य पद्धतीने केला तर तुम्ही केवळ परिस्थितीवर विजय मिळवू शकत नाही, तर तुमच्या मानसिक आरोग्यासाठीही ते लाभदायक ठरतं. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून the power of self esteem हे पुस्तक जिंकण्याची संधी मिळवा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.